यंदाचा उन्हाळा तापदायक ठरणार, वीस मार्चनंतर मोठं संकट, हवामान विभागाचा अलर्ट. महाराष्ट्रात मार्च महिना तापदायक ठरण्याची शक्यता आहे. वीस मार्चनंतर जालन्यात उष्णतेची लाट देखील येण्याची शक्यता आहे. राज्यातील तापमानाचा चढता आलेख सगळ्यांना हैराण करत आहे. जालना जिल्ह्यात फेब्रुवारी महिन्यातच तापमानात अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले आहे. तर वीस मार्चनंतर तापमानात तीव्र वाढ होण्याची शक्यता असून उष्णता प्रचंड वाढणार आहे. एप्रिल आणि मे महिन्यापासून तापमानाचा पारा बेचाळीस अंशाच्या वर जाऊ शकतो, अशी शक्यता हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे यंदाचा उन्हाळा हा दरवर्षीपेक्षा अधिक तापदायक ठरण्याची शक्यता आहे. दोन हजार तेवीसमध्ये अत्यल्प पावसामुळे जालना जिल्ह्याला दुष्काळाचा सामना करावा लागला. यामुळे दोन हजार चोवीसच्या उन्हाळ्यामध्ये जिल्ह्याची तीव्र पाणीटंचाई निर्माण झाली होती. उन्हाळ्यातील बहुतांश पाणी प्रकल्प कोरडे ठाक पडले होते. दोन हजार चोवीसमध्ये देखील तीव्र उन्हाच्या झळा जिल्ह्यातील नागरिकांना सोसाव्या लागल्या. यंदा देखील उन्हाळ्याची तीव्रता अधिक भरण्याची.